नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, एका ताईंची अशी कमेंट आलेली होती की पान गळ्याला कॅनॉस कशा पद्धतीने लावायचा आहे, म्हणजे साधाच गळा आहे पण त्याला कॅनॉस जे आहे ते कशा पद्धतीने यूज करायचा आहे ते आम्हाला सांगा म्हणून. तर त्या ताईंची कमेंट तशी आलेली होती. तर तुमचाही तो प्रश्न असू शकतो. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो खास त्याच टॉपिकवर आणलेला आहे. तर माझ्या चॅनलवर कोणी नवीन मैत्रिणी जोडले गेले असतील, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईकही करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला शेअर करायचा असेल तर शेअरही करायचा आहे. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे पाहू शकतात मी बॅक साईड कट करून घेतलेले आहे. तर 34 साईजचा ब्लाऊज आहे. इथे मी याच्यासाठी कॅनोस घेतलेला आहे. त्या पानगळ्याला आपल्याला कॅनोस कसा ॲड करायचा आहे, कुठलाही गळा असो तुमचा, चौकोनी गोल गळा किंवा पानगळा असो किंवा जी कोणता तुम्हाला कट करायचा आहे त्याला कॅनोस कशा पद्धतीने लावायचा आहे ते मी आज सांगणार आहे. तर इथे मी हा कॅनोस घेतलेला आहे, पाहू शकता कॅनोस पेपर घेतलेला आहे. तोपर्यंत हे साईडला ठेवून देऊ. त्याच्यानंतर आपल्याला करायचं आहे पाठीमागील गळ्याची उंची कट करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता आपल्याला या साईडने टाकायचं आहे, गळ्याची रुंदी टाकायची आहे. तर इथे गळ्याची रुंदी घ्यायची आहे आपल्याला 2.25ची घ्यायची आहे. गळा उंची घ्यायची आहे आपल्याला पूर्ण 10 इंच. या साईडनेही तुम्हाला डीप नेकमध्ये काढायचं असेल तर त्यावेळेस कसा काढायचा आहे तेही तुम्हाला सांगणार आहे. हा बॉक्स तयार केलेला आहे, पाहू शकतात अशा पद्धतीने हा बॉक्स तयार केलेला आहे. आता आपण याला पानाचा आकार जो आहे तो गळ्याचा देणार आहे, जेणेकरून तुमचा पानगळा जो आहे तो अशा पद्धतीने दिसू शकतो. हे पहा, अशा पद्धतीने पानाचा आकार जो आहे तो दिलेला आहे. तुम्हाला डीपमध्ये पाहिजे असेल आणखीन थोडासा तुम्ही बाहेरच्या साईडने काढून घेऊ शकता. तर मला एवढाच पाहिजे आहे. अशा पद्धतीने आपण आता हा कट करून घेऊ. तर पाहू शकतात हा कट करून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, हा जो कट केलेला अस्तरचा जो भाग आहे तो आपल्याला कॅनोसवर ठेवून व्यवस्थित असा कॅनोस पेपर जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपण हा ठेवलेला आहे.
तर पाहू शकतात अशा पद्धतीने हा ठेवायचा आहे आणि हा आपण जसा आकार कट केलेला आहे गळ्याचा तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने आपण हा कट केलेला आहे. आता आपण हा राहिलेला जो कॅनव्हास आहे तो आपण 1 इंचाची पट्टी कट करून घेणार आहे. हे पहा, अशा रीतीने आपण हा गळा जो आहे तो कट करून घेतलेला आहे. आता हे साईडला ठेवून द्यायचं आहे आणि आपल्याला मेन आपल्याला हा जो ब्लाऊज आहे तो आपल्याला वरचा ब्लाऊज पीस जो आहे तो आपल्याला असा ठेवायचा आहे सव्वाशे बाजूकडून आणि अस्तर जे आहे ते अस्तर आपल्याला याच्यावरती ठेवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने वरच्या साईडने ठेवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला ठेवून घ्यायचं आहे कॅनव्हास पेपर. याच्यावरती आपल्याला काय करायचं आहे, कॅनव्हास पेपर जो आहे तो व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपण जसा अस्तर ठेवलेला आहे त्याच पद्धतीने आपल्याला कॅनव्हास पेपरही ठेवून घ्यायचा आहे. ओके, आता हे काय करूत आपण, हे पूर्ण आपण जॉईंट करून घ्यायचं आहे. हे तिन्ही पार्ट जे आहेत अस्तरचा, ब्लाऊज पीसचा आणि कॅनव्हासचा, हा तिन्ही पार्ट आपण कॅनव्हास कुठल्या साईडने ठेवलेला आहे लक्ष देऊन पाहायचं आहे. कॅनव्हास आपण अस्तरच्या साईडने ठेवलेलं आहे. आता हा आपण व्यवस्थित असा जॉईंट करून घेऊ. गळेचा जसा आकार आहे तसाच आपण जॉईंट करून घेऊ. तर पाहू शकतात अशा पद्धतीने आपण हा जो जॉईंट करून घेतलेला आहे. आता इथे आपण छोटे छोटे कात्रीच्या साहाय्याने कट मारून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला हा कॅनव्हास जो आहे तो पलटण्यासाठी खूप सोप्या पद्धतीत असा पलटला जातो. त्यासाठी त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो भाग आहे तो आपल्याला हे पहा अशा रीतीने आपल्याला हा जो भाग आहे तो आपल्याला इथे अस्तरच्या साईडने शिलाई मारून घ्यायची आहे. अस्तरच्या साईडने दाब शिलाई मारून घ्यायची आहे.
हे पहा, या साईडने आपण टिप मारून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा गळा जो आहे तो असा पलटवून घ्यायचा आहे. पलटवून घेण्याच्या अगोदर आपल्याला कंबरपट्टी जी आहे तीही जॉईंट करून घ्यायची आहे. हे पहा, आपण नेहमीप्रमाणे कमरपट्टी जी आहे ती जॉईंट करून घेत असतात, जेणेकरून कमरेचा भाग जो आहे तो जॉईंट करून घ्यायचा आहे. आता हा आपण पलटवून घेतलेला आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपण हा पलटवून घेतलेला आहे. आता आपण काय करणार आहे, आहे असा जर तुम्हाला याला दाब शिलाई द्यायची नसेल तर तुम्ही आहे असाही ठेवून घेऊ शकतात. एकदम फिनिशिंगमध्ये खूप छानमध्ये दिसतो. याला तुम्ही दाब शिलाईही नाही दिली तरी चालतं. आणि तुम्हाला जर दाब शिलाई द्यायची असेल, लेस वगैरे जर वेअर करायची असेल याच्यावर, म्हणजे लावायची असेल तर तीही तुम्ही याला लावून घेऊ शकता. तर इथे अशा पद्धतीने मी हा पानगळ्याला कॅनोस वापरलेला आहे. आता आपण हे साईडचे जे भाग आहेत ती टिच करून घेणार आहे. आपल्याला या साईडनेही टिच करायचं नाही आणि या साईडनेही, गळ्याच्या साईडनेही आपल्याला ज्यावेळेस तुम्ही कॅनोस वापरतात त्यावेळेस तुम्ही इथून शिलाई मारायची नाही.
तर हे पहा, अशा पद्धतीने आपला हा पानगळ्याचा आकार जो आहे तो तयार झालेला आहे या पद्धतीने. तर याला तुम्ही लेसही लावून घेऊ शकतात किंवा तुम्हाला असंच ठेवायचं असेल तर असाच ठेवून घेऊ शकतात. तर शक्यतो तुम्ही दाब शिलाई नाही दिली याला तरी चालतं, कारण फिनिशिंगमध्ये खूप छान दिसतो असा गळा जो आहे तो पाहू शकतात. पाठीमागलच्या साईडनेही अशी फिनिशिंग येते याला. त्यानंतर आपण पाठीचे टक्स घेणार आहे. तर पाहू शकतात अशा पद्धतीने हे पाठीचे टक्सही घेतलेले आहेत. तर फिनिशिंगमध्ये तुम्ही पाहू शकतात खूप सुंदर असा याला लुक आलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही कॅनॉस वापरून घ्यायचा आहे. गोल गळा असेल, पान गळा असेल, चौकोनी गळा असेल, जे कोणता तुमचा गळ्याचा आकार आहे तो तुम्ही कॅनॉस या पद्धतीने जर लावला तर एकदम सुंदर असा ब्लाऊजला बॅकच्या साईडला लुक येत असतो. तर नक्की ट्राय करा अशा पद्धतीने. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा. काही ब्लाऊजबद्दलचे प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारू शकतात. आणि एक म्हणजे तुम्ही दररोज दुपारी आपला 12:30ला लाईव्ह कलेक्शन चालू आहे, पेपर कटिंगचं सिरीज चालू आहे, ते पाहायला विसरला असाल तर विसरू नका. ते सिरीज तुम्ही नक्की जॉईन करा, जेणेकरून तुम्हीही तुमचे पेपर कटिंग परफेक्ट शिकायला मिळणार आहेत तुमचे जे आहेत ती. तर चला मैत्रिणींनो, भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.